नमस्कार. मुलांचं आरोग्य चांगलं असावं, आपली मुलं हेल्दी असावी असं प्रत्येक आईबाबांना वाटतच असतं. पण मुलांमध्ये सुद्धा Iron, calcium, vitamins अशा डेफिशियन्सीज असतात का? आणि असतील तर त्यासाठी आपण काय करायला हवं, याच विषयी आज आपण गप्पा मारणार आहोत डॉक्टर लीजा बलसारा यांच्याशी. त्या पीडियाट्रिक हेमॅटॉलॉजिस्ट आणि ऑन्कॉलॉजिस्ट आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यासुद्धा एक आई आहेत. त्यांचंही एक 9 महिन्याचं बाळ आहे. त्यामुळे त्या आपल्याला नक्कीच मुलांचं आरोग्य आणि याविषयी छान गायडन्स देऊ शकतील. चला तर मग गप्पा मारूयात डॉक्टरांशी. डॉक्टर लीजा, चिकू पिकूच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत.
Thank you.
आजचा जो प्रश्न आहे तो बऱ्याचदा म्हणजे खरं तर पालकांना पडत पण नसेल असा प्रश्न आहे की मुलांमध्ये Iron deficiency, calcium deficiencies ह्या असतात का आणि त्या कधीपासून सुरू होतात साधारण?
सर, ही एकदम महत्त्वाचं दुर्लक्ष केलेलं टॉपिक आहे आपल्याकडे की बाळांच्या न्यूट्रिशन डेफिशियन्सी असतं का, कारण की आपण असं मानायलाच तयार नाही की बाळामध्ये असं काही होऊ शकतं. सो बेसिकली इंडियामध्ये आत्ता जर जे नॅशनल हेल्थ सर्वे झाला फोर्थ, आणि तिच्यामध्ये आपली women, Indian woman is 75% anemic.
Okay.
आणि जर आपण बाळाचं आयुष्य बघितलं from day 0 till at least month 5 की 6पर्यंत तर ते एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंगवर असतं. त्याच्यानंतर आपण विनिंग चालू करतो, त्यांना खऱ्या अर्थाने सप्लिमेंट फिडिंग म्हणतो आपण. जर आई एकदमच अनेमिक असेल, कारण की आपण भारतामध्ये जसं मुला दुर्लक्ष होतं हे टॉपिकमध्ये, तर आई तो एकदमच दुर्लक्ष होतं, कारण की आई सगळं जण नंतर जेवते आणि त्याच्या जे उरलेलं असेल ते खाते, आणि तिच्यामुळे ते Iron deficiency खऱ्या अर्थाने आहेच.
बायकांमध्ये पण आहे.
आहेच. आणि ते 75-80% पण ते रजिस्टर झाले नसेल, पण 75% 80% आहेच. आणि आम्ही आत्ता असं पण बघितलं आहे की जे हेमोग्लोबिन कमी असतं, नंतर आम्ही आयर्नची तपासणी जर केली तर कधी कधी जे Iron आपल्याला 3 डिजिट्समध्ये पाहिजे ते आम्हाला 5, 9 असं युनिट्समध्ये भेटतो.
हे आयांमध्ये म्हणतात.
आयामध्ये म्हणतात. आणि जर सोर्समध्येच Iron नसेल आणि ते एक्सक्लुझिव्ह ब्रेस्ट फिडिंगवर आहे तर ते मुलामध्ये पण पसरणार आणि तिच्यामध्ये पण Iron deficiency होणार. आणि कधी कधी हेमोग्लोबिन खाली जाण्याचं जेनेटिक पण कॉजेस असतं, जसं की थॅलेसिमिया, सिकल सेल अनेमिया. तर ते 3 अथवा 4 महिन्याच्या मुलामध्ये आपल्याला हेमोग्लोबिन कमी दिसायला चालू होऊ शकतो.
पण जर सोर्समध्ये Iron आहे तो हे सगळं विनिंग जे आपण सप्लिमेंट फिडिंग जे वरचं चालू केलं फूड तर 6 महिन्यानंतर तो very early age to detect iron deficiency must be 7 to 8 months also of age.
बरोबर. 6 महिन्यानंतर. Okay, okay, okay.
तसं
7-8 महिन्यापासूनच सुरू होणार आहे. म्हणजे जसं वरचं आपण
चालू करत आणि ते आपण जर व्यवस्थितपणे अपग्रेड नाही केलं तो आपल्याला बाळाला तो सोर्स भेटणार नाही.
बरोबर.
ते असं नाही आहे की ते कुठे जाऊन खाईल, हां, जे आपण देणार तेच खाणार.
बरोबर. राईट.
तसं
मला पहिल्यांदा आधी हा मुद्दा एक विचारायचा आहे, पडलेला प्रश्न आहे मलाच खरं, की Iron खरं तर का महत्वाचं आहे मुलांसाठी?
का महत्त्वाचं?
Why it is so important?
मी तुम्हाला थोडासा सायन्समध्ये हे थोडं आपण 6 स्टँडर्डपासून सुरू करूया.
Okay.
आपल्याला माहिती आहे की हेमोग्लोबिन ब्लडमध्ये जे आहे, ब्लड रक्त जे बनतो ते बोन मॅरोमध्ये बनतो.
बरोबर. बरोबर.
तिचे 3 डिव्हिजन आहे. जसं पण आपण एक नॉर्मल CBC report बघितलं तर तुम्ही एक रेड ब्लड सेल बघणार आणि एक व्हाईट ब्लड सेल बघणार आणि एक प्लेटलेट बघणार.
हो. राईट.
आता सगळ्यांना माहिती आहे डेंग्यूमध्ये प्लेटलेट कमी होत.
बरोबर.
प्लेटलेटला जे काम आहे, जो उद्देश आहे की मला काहीतरी लागलं आणि रक्तस्राव झाला तर त्याच्यावर जखम बनवायचे, डॅम बनवायचे काम प्लेटलेटचं असतं.
बरोबर. बरोबर.
जसं की आपण डेंग्यूमध्ये की बाकीच्या आज व्हायरल इन्फेक्शनमध्ये प्लेटलेट कमी गेलं तर तुम्ही म्हणता की प्लेटलेट चढावं लागतील, माग असते आणि खूप रक्तस्राव होतो, त्याच्यामुळे प्लेटलेट सरांनी सांगितले, डॉक्टरांनी सांगितले तसं.
बरोबर. बरोबर.
That is the function of platelet की ते वुंड बनवतं, जखम बनवतं आणि रक्तस्राव थांबतं.
बरोबर.
व्हाईट ब्लड सेल्स जे आहे ते आपली रोगप्रतिकारक शक्ती आहे, Army of the body.
बरोबर. Right.
जर व्हाईट ब्लड सेल्स कमी झालं तर आपण वारंवार आजारी पडणार, आपल्याला इम्युनिटी कमी होणार, काळा पीचे, कोविडमध्ये इम्युनिटी सगळ्यांची कमी होते, ते सगळं व्हाईट ब्लड सेल्सचं काम आहे.
इम्युनिटी कमी. राईट, राईट. काम.
त्याच्यानंतर न्यूट्रोफिल्स, लिम्फोसाइट्स, ते सगळं सगळं आहे and definitely they have a different function. आता red blood cell, red blood सेलचं काम आहे हेमोग्लोबिन बनवायचं.
बर.
हेमोग्लोबिन, अभी हेमोग्लोबिन मतलब हीम और ग्लोबिन.
Right. Right.
Haem का जो फंक्शन है वो Iron से बनता है, हीम पूरा Iron से बनता है.
Right.
हेमोग्लोबिन का काम है कि ऑक्सीजन नामक सामान अपने ट्रक में भरने का Haemoglobin के, और उसको अलग अलग जगह पे लेके जाने का, Brain, heart, lungs, skin, muscles, ये सारी चीज़ें.
Okay. Okay. जी.
अगर हमारा हेमोग्लोबिन कम हो गया मतलब हमारा ऑक्सीजन कम हो गया.
ऑक्सिजन कम हो गया.
अगर ऑक्सीजन कम हो गया तो सोर्स ऑफ एनर्जी इन सब ऑर्गन्स को पहुंचेगा नहीं.
जी.
इसकी वजह से सांस फूल जाना, थकावट महसूस होना, चिड़चिड़ापन होना और बहुत जल्दी आप बीमार पड़ना चालू होना, ये सारे लक्षण हैं कि मेरा हेमोग्लोबिन कम हो गया है.
कम है.
जैसे कि अगर आपकी फ़ोन की बैटरी कम हो गई तो it will start giving an alert कि battery is low, please put to charge, go to extra, extreme saver mode.
Right, right. Ji.
So this are the signs and signals कि बॉडी is saying कि हमारा Iron कम है, प्लीज़ इसको चेक करिए या फिर उसको रिप्लेस कीजिए या Refill कीजिए.
ओके. Okay.
And how hemoglobin and iron are related?
So heme part of it is made by iron.
Iron, okay.
जो अगर Iron ही नहीं होगा तो हीम नहीं होगा, हीम नहीं होगा तो हेमोग्लोबिन नहीं होगा, और इन सब की वजह से आपकी एनर्जी लेवल्स डाउन हो जाएगी.
जी. जी, जी. बिल्कुल.
ये
तो बच्चों में जैसे अभी आपने बोला कि 6 मंथ के बाद जैसे ही हम माँ के दूध के अलावा जो भी चीज़ें इंट्रोड्यूस करना शुरू होगी, तो उस टाइम पे वही से चालू होना चाहिए Iron का सप्लाई?
या सो बेसिकली अगर आपका एक न्यूबॉर्न का, जैसे कि न्यूबॉर्न आपके पास आता है तो आप जैसे डिस्चार्ज लेते हो नॉर्मल डिलीवरी के बाद या फिर सिजेरियन सेक्शन के बाद, तो आपको कुछ ड्रॉप्स चालू करते एज अ पीडियाट्रिशियन.
जी. हाँ. जी.
तो वो ड्रॉप्स में आपका विटामिन डी और कैल्शियम होता है एंड इसमें Iron ड्रॉप्स भी आपको चालू किए जाते हैं.
जी. हम्म.
So this drops are taking care till the age of 1 year.
Okay.
Okay. और आपको एक 6 महीने की वजह से आप वैक्सीनेशन के लिए जाओगे, आपको एक काउंसलिंग किया जाता है कि अभी 5 मंथ्स के हो गए, 6 मंथ्स के हो जाए, आपको एक डाइटरी चार्ट दिया जाएगा.
जी.
लेकिन कभी कभी because of our traditions और because of our ignorance, जिसमें अवेयरनेस नहीं है, जैसे जैसे उनका फूड अपग्रेड होना चाहिए वैसे वैसे वो अपग्रेड नहीं होता है.
राइट. उस हिसाब से नहीं. Okay.
Now what we are facing on the other side of table as a pediatrician या पीडियाट्रिक हेमेटो ऑन्कोलॉजिस्ट, ये हमारा इंडियन ट्रेडिशन जो है, जो मिल्क को इतना इम्पोर्टेंस देता है and it is considered as a wholesome diet.
ji. Food.
तो हम कभी कभी ये देखते हैं कि मदर्स 1 लीटर दूध, 2 लीटर दूध, बच्चा 8-9 महीने का है, इतना दूध दिया जाता है इनको.
ओके.
एंड इसमें क्या होता है कि बच्चे का stomach capacity is only 150 और 200 ml.
Okay.
उसमें अगर आप 1 लीटर दूध पूरे दिन में दे रहे हो तो बच्चे को बाकी चीज़ों के लिए भूख का लगेगा नहीं.
Ji.
And milk is a very easy source कि वो डाइजेस्ट कर ले, उसमें चबाना नहीं पड़ रहा है, इसमें कुछ भी निगलना नहीं पड़ रहा है, it is पेट भर रहा है.
जी, जी. पेट भर रहा है. ओके.
एंड अगर आप काउ मिल्क, बफेलो मिल्क या फिर बकरी का दूध जो बहुत प्रिवेलेंट होता है बच्चों में, अगर आप उसमें देखें तो उसमें Iron कंटेंट नहीं है, it is just calcium और लिटिल ऑफ the mineral ये करके, तो Iron इसमें नहीं मिल रहा है.
है ही नहीं. okay. जी.
और सिंस बच्चा और कुछ खा नहीं रहा है तो Iron तो उसमें जा ही नहीं रहा है, विटामिन B12 ये सारी चीज़ें है ही नहीं.
जी.
That is one of the thing.
okay.
अभी कभी कभी हम ये देखते हैं कि बच्चा 1 साल का है लेकिन उसको तब तक नाचनी सत्व, जवाराचं पीठ, ऐसे वो सब रागी रागी में ही चल रहा है उसका. लेकिन जब हम लोग गाइड कर रहे हैं as the other side of the table as a doctors, तब हम ये बोलते हैं कि 1 साल तक तो बच्चा आपकी प्लेट से खाना चालू कर देना चाहिए, खुद ब खुद.
खुद ब खुद. ओके, जो जो हम खा रहे हैं.
हाँ, हम खा रहे हैं वो उस बच्चे ने खाना ही है.
ओके. Okay, okay.
तीखा, मीठा, कड़वा, सब कुछ खाना है.
सब. जी.
अगर आप उसको वो चव दोगे ही नहीं तो वो चव डेवलप कैसे होगा? और फिर माँ हमारे पास आके बोलती है की मॅडम, तुम्ही काहीतरी करा, तुम्ही काही केलं, तुम्ही मारला तो पण ते खातच नाही आहे.
जी, जी. खाता नाही. हां. राईट.
पण तुम्ही दिलेलंच नाही आहे ना त्याला जे पाहिजे.
बरोबर. बरोबर.
6 मंथ्स, 7 मंथ्स नाचनी सत्व, आप खिचड़ी, ये सब आप देते हो, लेकिन आप एक साल 1.5 साल तक आप नाचनी सत्व सब कुछ मिक्सर में दे रहे हो तो कैसे खाएगा?
जी. वही दे रहे हो.
तुम्ही वाघाला शिकार करायला शिकवलेच नाही तो ते शिकार करणार कसं?
Right, right.
So that is the whole point.
Right. So याच्यामध्ये मला एक विचारायचं आहे, ज्या पेरेंट्सला माहीत नाही आहे की हे आता कसं ग्रॅज्युअली हे फूड कसं इंट्रोड्यूस करायला पाहिजे, म्हणजे हे चुकतंय की फक्त दूधच देतोय किंवा पेजच करून देतोय. So how to introduce that?
So according to Indian Academy of Pediatrics, IAP, J guidelines आहे, तो तुमचा बाळ जर 6 महिना आणि 5 वर्ष ही गॅपमध्ये, 6 months to 5 years, you are only allowed 500 ml of milk
Right. Years. That's it. In a day.
in a day.
Okay.
500 ml पण आपण म्हणलं तो आपण असं आपण म्हणतो की 6 ते 1 वर्षापासून तर ते ॲनिमल मिल्क डायजेस्ट करू शकतच नाही.
बरोबर.
1 टू 5 इयर्समध्येच ते 500 मिल्क आपण देऊ शकणार आहे.
500 म्हणजे किती होणार? एक छोटा कप?
छोटा कप दोन टाईम.
ओके, तेवढंच. म्हणजे बरेच जण आपण मोठा मोठा असा मग भरून दूध देतो तेवढं.
तेवढंच. हा, this is itself 500 ml.
Right, right, right.
कारण की आपल्याला तिची मेटाबॉलिझम डेव्हलप करायचं.
बरोबर.
ठीक आहे. तो तिची भूक डेव्हलप करण्यासाठी त्याला भूक लागायला पाहिजे. आपण जर ओव्हर प्रोडक्शन दिलं त्याला, ओव्हर हे केलं, तर ते ते भरणारच नाही. ठीक आहे.
बरोबर.
नाचणी सत्व, that is only for the initial one week.
Okay.
One week नंतर तुम्हाला ते खिचडी आणि ते रागीच्या हे पॉड्रिज, व्हेजिटेबल पॉड्रिज हे सगळं द्यायचे. That is also for one week. नंतर तुम्हाला ते दाल, राईस, व्हेजिटेबल्स मिक्स करून त्याला मिक्स व्हेज हे करायचे.
राईट.
नंतर नंतर त्याला जसं जसं तुम्हाला हे करेल. आता मोस्टली पालक काय करतो की मॅडम, एकदा आम्ही दिलं आणि त्याला खाल्लंच नाही, एकदा आम्ही दिलं आणि त्याला थुकून दिलं आणि that is it.
हां.
पालक तिथेच संपलं, मेथी तिथेच संपली.
बरोबर.
पण आम्ही काय म्हणतो, तुम्ही 15-20 वेळा त्याला ट्राय करा आणि जर ते खात नाही आहे तर ते प्रोडक्टला साईडला ठेवा.
बरोबर. राईट.
तुम्ही फर्स्ट ट्रायला तो मी पण नाही खाणार आहे.
बरोबर. म्हणजे ते खातच नाही असं म्हणून आपण सोडून नाही द्यायचंय, परत परत ते देत राहायचं.
काहीतरी नवीन गोष्टी सोडून नाही द्यायचं. हा, परत परत डिफरंट डिफरंट फॉर्मॅटमध्ये हे करा.
फॉर्मॅटमध्ये द्यायचं.
जर त्यांनी आज कॅरेट पॉटरिज नाही खाल्ली की कॅरेट खीर नाही खाल्ली आहे, तर तुम्ही त्याला कॅरेटला खिचडीमध्ये टाकून हे करा.
राईट. बरोबर. बरोबर. इथे मला विचारायचं, अगदी लहान असताना आपण हळूहळू ते जसं पेज सुरू करतो, तांदूळ आणि मुगाची डाळ वगैरे, याच्यामध्येच तुम्ही म्हणताय की काही भाज्या टाकून किंवा असं हळूहळू.
हां, जर तुम्ही हळूहळू करताय, ते upgradation is not for one month, upgradation is every week.
बरोबर. Right. Right.
की तुम्ही एक वीक तांदूळ ट्राय केले, दुसरे वीक तुम्ही तांदूळ आणि डाळ ट्राय करा, तिसरे वीक तुम्ही तांदूळ, डाळ आणि व्हेजिटेबल्स ट्राय करा.
Right. Right.
असं तुम्ही त्याला अपग्रेड करा.
बरोबर.
आणि if you upgrade within 8 weeks, the child is eating everything.
right. Okay, okay. पण इथे त्यांना अजून तोंडात दात आलेले नाहीयेत.
नाही, ते गम्स खूप पॉवरफुल असतो आणि everything is boiled, everything is mashed.
हे आपण जस्ट right. Right, right. आणि मग हे हळूहळू जसे दात येतात तसं हे हळूहळू सॉलिडकडे.
सॉलिड हे करू शकता.
बरोबर.
आणि तुम्ही प्रत्येक वॅक्सिनेशनला तुम्हाला पिडियाट्रिशियनला हे गायडन्स तुम्हाला देतच आहे की कसं तुम्ही अपग्रेड करू शकता.
बरोबर. बरोबर.
6 मंथ्सला झालेला 6 मंथचं वॅक्सिनेशन नंतर तुम्हाला एक डाएट चार्ट फॉलो करायला देतच आहे. पण then the certain cultural beliefs come in and that hampers everything else जे आपल्याला चाललंय.
बरोबर. Right. Right, right. बरोबर. सो महत्त्वाचा मुद्दा मला असं वाटतं की आपण लक्षात ठेवायला पाहिजे की दूध म्हणजेच एकदम पौष्टिक सगळं दूधच भरपूर देतोय.
सो फॉर 1 इयर तो आपण दूध देऊ शकतच नाही
द्यायला नाही पाहिजे 1 वर्षापर्यंत.
एक वर्षापर्यंत, कारण की ते डायजेस्ट करू शकत नाही. ते एन्झाईम्स वगैरे जे पाहिजे डायजेस्टिव्ह सिस्टममध्ये ते बाळामध्ये नाही.
त्याची बरोबर. ते नाहीच आहेत. बरोबर. म्हणजे 1 वर्षापर्यंत आयडियली दूध नाही द्यायला पाहिजे.
हां, नाही.
ओके.
आणि 1 to 5 इयर्समध्ये पण 500 ml.
That's it.
नंतर तुम्हाला जर बाळाला चव असेल दुधांची आणि तुम्हाला अपग्रेड करायचे तर तुम्ही करू शकता.
हं. बरोबर.
दुसरी गोष्ट जे आम्ही as a counter this side of the face करतो की ते चहा बिस्किट खूप आवडीने खातो.
हां, हां.
त्याला तुम्ही चहा बिस्किट देता ना, ते बुडून बुडून खातो मध्ये.
खूप खातात भरपूर.
हां, चहामध्ये टॅनिन असतो.
हां. राइट.
ते टॅनिन जे असते ते Iron अब्झॉर्ब करून एक्स्ट्रॅक्ट करतो.
ओके. बरं.
ठीक आहे. आणि बिस्किट is just मैदा. जेवढं पण आपण वीटच्या बिस्किट म्हणतो ते सगळं बाजूला आहे, पण that is just मैदा.
राइट.
मैदामध्ये पण त्यांना काही भेटत नाही. It is a highly refined आटा आणि ते काय भेटत नाही.
Right, right.
तिची स्टमकमध्ये मतलब ते जागापुरती आहे, ते चिडचिड करा, पोट भरतंय, पण तिच्यामध्ये जे प्रॉफिट व्हायला पाहिजे ॲज अ शरीर ते नाही होणार.
पोट भरतंय. ते नाही होत. बरोबर. म्हणजे चहा बिस्किट जे आपण सकाळी उठल्यावर, रात्री संध्याकाळी झोपेतनं उठल्यावर देतो ते टाळायला पाहिजे.
हां, टाळायला पाहिजे.
राइट.
आणि ते म्हणतं की ते आणखीन काही खात नाही. तुम्ही त्याला सवय लावली तसे. ते स्वतःहून चहा नाही बनवू शकत ना, तुम्ही ते सवय लावले.
बरोबर. खरं आहे. राइट. पुढचा प्रश्न मला विचारायचा की हे सगळं आहे की आपण तो डाएट चार्ट आणि हे सगळं फॉलो करून व्यवस्थित आपण अलर्ट राहून तशी सवय लावायला हवी. पण बऱ्याचदा जे थोडी मोठी मुलं झाल्यानंतर जर असं कसं ओळखायचं की हे Iron deficiency आहे माझ्या मुलामध्ये?
सो बेसिकली आता मी जे बोलेल ना, तर तुम्ही असं बॅकग्राऊंडमध्ये जाणार आणि हा मला ही सगळं सिमटम्स दिसतंच आहे, स्वतःमध्ये पण दिसणार आणि तुमच्या मुलामध्ये पण दिसणार आहे.
राइट.
जर ते अचानकच असं व्हाईट दिसायला लागलं, व्हाईट म्हणजे पेल आपण जे म्हणतो ते, या तो फिर आप अपना हाथ लीजिए और उसका हाथ कंपेयर कीजिए.
राइट. Ji.
If your hand is more pinkish than your child's hand, in other words it is more white than your hand, then that is a sign of anemia.
Right. Right. Okay.
और अगर आपका बच्चा एकदम ही अचानक, पहले वो नॉर्मल रहता था लेकिन अभी उसको बहुत गुस्सा आने लगा है कि मेरा कप आपने उठाया ही क्यों, किससे किससे पूछ के उठाया, या तो फिर ये मेरी बुक आपने यहाँ से इस रूम से दूसरे रूम, और उस पर इतना ज़्यादा गुस्सा करना, या फिर हर एक चीज़ में चिड़चिड़पना चालू हो गया है, जिसको हम लोग बोलते हैं कि इरिटेबिलिटी, जो हमें लगता है कि इस पर इतना चिढ़ने की ज़रूरत क्या है, टेंट्रम्स थ्रो कर रहे हैं, या फिर उनको कोई फ़र्क ही नहीं पड़ रहा है.
जी. जी. हं, हं, हं. जी. टँट्रम्स है. हं. हं.
पहले जिस चीज़ पे उसको रिएक्शन देता था, अभी वो एकदम ही अपथी जिसको बोलते हैं, कि उसको कोई चीज़ से फ़र्क नहीं पड़ रहा है, वो ऐसे ही सुस्त बैठे हैं.
जी.
पहले आपका बच्चा बहुत एक्टिव था, स्कूल, क्लासेस, स्केटिंग ये सब करता था, अभी उसका किसी भी चीज़ में मन ही नहीं लग रहा है, सडनली this has happened.
ji, जी.
या फिर वो आप जब भी अपना बच्चा छूते हो उसके आपको हाथ पैर ठंडे महसूस हो रहे हैं, ठीक है, कोल्ड लिम्स, ये सारी चीज़ें.
ओके.
या फिर आपका बच्चा अभी सारी चीज़ें खा रहा है, जैसे कि टॉयज़ मुंह में डालना, मिट्टी मुंह में डालना, पेंट को चाटना, इसको हम पाइका बोलते हैं.
ओके. ओके.
तो ये सारी चीज़ें अगर सिम्टम्स आने लगे हैं, this are the signals the body is telling us कि Iron कम है, या तो आप अपना ब्लड टेस्ट करा लीजिए या फिर डाइट चेंजेस कीजिए, ये करके.
कम है. ओके, राइट. सो अभी अगर ये सब चीज़ें हैं तो घर पे क्या कर सकते हैं? ही सगळी लक्षणं दिसतायत तर घरच्या घरी आई म्हणून मी काय उपाय करू?
हाँ. सी, फर्स्ट ऑफ ऑल, अगर आपने एक balanced diet, we have to, as a mother, we all are very, we want nutritious, highly nutritious food to be given.
right.
Now there is something concept of a balanced diet.
हं.
Balanced diet तुम्ही जर जस्ट गुगल पण केलं तर तुम्हाला इमेजेसमध्ये एक रेनबो कलरची प्लेट दिसणार आहे, which contains green part.
right. जी.
आता एक महत्त्वाचं, जसं आपण निमॉनिक म्हणतो की आपण जसं अभ्यास केलेला आहे की जे पण कलरफुल असतो that is iron riched.
हं. हं. Okay.
Okay, सगळं ग्रीन भाजीपाला, पालक, मेथी, शेपू, शेवगा, ठीक आहे, ही this is iron, highest source of iron.
जी. Right.
Everything colourful, जसं की ब्रॉकली असेल, रेड पेपर, येलो पेपर, जे काही असे, पॉमग्रेनेट आहे, बीट आहे, that is all iron rich food.
जी. हं.
Opposite जे काही वाईट आहे that is not iron rich.
Okay, okay.
तसं Iron रिच फूडमध्ये आहे. तो you have to introduce the balance diet.
जी.
जसं की तुम्ही आठवड्यानं ऑल्टरनेटिव्हली मेथी, शेपू, शेवगाची भाजी बनवून खाऊ शकता.
हं.
जर ते मेथी खात नसेल, पालक खात नसेल, तर you can make theplas, Parathas असं करून त्यांना इन्फ्यूज करू शकतं.
Paratha. जी, बरोबर.
ते पण ते खात नसेल तर तुम्ही त्याला रोल करून त्याच्यामध्ये थोडंसं कॅचअप, मायोनीज, त्याच्यामध्ये लेटूसच्या पान टाकून you can make a very beautiful roll and that the child will eat.
Eat, right.
Okay, बाकी तुम्ही मटकी वगैरे इंट्रोड्यूस करू शकतो 4 वाजता, 5 वाजता ते मटकी भेळ, उसळ असं करून, कारण की त्याच्यामध्ये तुम्ही कांदा, टमाटर हे सगळं टाकणार.
उसळी. बरोबर.
In between you can introduce one fruit, जसं की वॉटरमेलन लोकांना माहिती नसते, but that is a very rich source of iron आणि आपण आता आवडीने खाऊ पण शकते.
okay. बरोबर, उन्हाळा पण आहे आता.
उन्हाळा पॉमग्रेनेट तुम्ही हे करू शकता. एक महत्त्वाची गोष्ट आहे की ज्यूस नको पिऊ.
हं, अख्खा फ्रूट द्यायला पाहिजे.
फ्रूट खा. हां, कारण की फ्रूटमध्ये काय होणार, ते फायबर जाणार, ते न्यूट्रिशनचे जे च्युईंग नंतर जे रिलीज होणार बॉडीमध्ये ते होणार.
बरोबर.
फ्रूट ज्यूसमध्ये काय होणार, तुम्ही पल्प काढून टाकताय.
राईट.
अरे जे मेन सोर्स आहे ते पल्प आणि नुसतं कलर पाणीसारखं आणि थोडासा न्यूट्रिएंट इन्फ्यूज असेल.
बरोबर.
ऑरेंजेस, जे संत्रा, ऑरेंज, हे सगळं पण तुम्हाला Iron देतं.
बरं.
So one good bowl of iron fruits also can give you a adequate amount. पण तुम्हाला हे 2-2, 3-3 तासाला हे करावं लागतं.
द्यायचं आहे.
And the most neglected part about Indian diet is currently dry fruits.
Okay.
आपण त्यांना फ्रीजमध्ये एक काचाचा हे फ्रीझरमध्ये ठेवलेलं आहे.
बरोबर.
ठीक आहे. खजूर, किशमिश, काजू, पिस्ता, this are all iron rich. हे कर.
Right, right.
जर तुम्ही एखादा लाडू पण टाकला 4 वाजता की डब्बामध्ये एक लाडू पण खजूर ड्रायफ्रूट इन्फ्यूज दिलेलं आहे, I am okay with it. That is one tablet of iron which I might tell you to take it if you come to me.
Right. Right.
पण जर तुम्ही हे balance diet regularly habit forming केलं तर I don't think ते चाइल्डला कधी पण हेमॅटॉलॉजिस्टची गरज पडणार.
बरोबर. ग्रेट.
हे सगळं. आणि गुड.
ओके. गूळ पण महत्वाचा आहे.
हां, जसं की आपण शाळामध्ये येतो आणि 3-4 वाजता शाळा सुटते आणि आपण कसं ते गुडमध्ये रोटी चुरून त्याच्यामध्ये घी टाकून अथवा गुड शेंगदाण्याचे लाडू, गोड तीळचे लाडू, ते सगळं करून जे आपण खातो ते हॅबिट कुठेतरी विसरली आता.
हो, पोळीचा लाडू असे खायचो. हां, आता आपण देत नाही.
ते we need to reintroduce this.
right.
आणि गुड ह्याच्यामध्येच महत्त्व होतं की त्याच्यामध्ये Iron आहे.
Iron आहे. बरोबर.
गुडचा जे कलर आहे, that red color is because it is iron rich.
बरोबर. Oh! Great.
Anything colorful is iron. One more thing regarding iron is that iron is related to the neurological development, the IQ, the intelligent quotient, what we say.
Right.
So if the child is going to be severely iron deficient throughout for a very long period, the IQ is going to be permanently damaged.
हं. Okay.
So we need to start doing these small, small habits that the IQ remains the prevalent ones.
Right, right. So ओव्हरऑलच म्हणजे पूर्ण शरीरासाठी, इम्युनिटीसाठी, ब्रेन डेव्हलपमेंटसाठी, सगळ्यासाठीच Iron हा खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही जे एकूणात सांगितलंय.
तुम्हाला लोणावळ्याला जायचे तो गाडीमध्ये पेट्रोल पाहिजे, ठीक आहे.
हं. <chuckles>
जर हेमोग्लोबिनच नसेल तर body organs are not gonna function.
Right.
So we need iron for the normal oiling and the betterment of the body.
Right.
So it's very simple, little habit forming things at home, like keeping dry fruits on your table.
हं.
So when the child comes and goes, he sees it, grabs it and eats it.
Right.
Reducing the milk quantity, having a balanced diet with all the green vegetables, legumes, and putting emphasis on jaggery as well as the groundnuts. Probably this will solve the iron deficiency problem of whole over the country.
Right.
The small habits which we have to form for ourselves and for the children.
बरोबर आहे. हा मुद्दा किती महत्त्वाचा आहे की फक्त मुलंच नाही, आपल्याला सुद्धा ते गरजेचं आहे. सो ओव्हरऑल फॅमिलीसाठीच जर का आपण हे छोट्या छोट्या हॅबिट्स, I think हे सगळं आपल्याला माहीत असतं, पण आपण विसरतो किंवा तेवढं आपण रेग्युलरली ते फॉलो करत नाही. So thank you so much, तुम्ही आज इतकी छान माहिती दिली आणि मला पण असं वाटतं की मी पण आता it's high time नाव की मी पण I should plan things की कसं कसं घराचं, माझं, मुलांचं, सगळ्यांचंच डाएट प्लॅन करून ह्या छोट्या छोट्या गोष्टी जर का हॅबिट्स आपण याच्या जसं तुम्ही म्हणालात केल्या तर पूर्ण फॅमिलीच कधी Iron deficiencyची गरज लागणार नाही. Thank you so much doctor.
Thank you.
आज जे काही आपण ऐकलं आहे ते नक्की आपण आपल्या डे टू डे लाईफमध्ये प्रत्यक्षात उतरूयात, जेणेकरून मुलांचं जे आरोग्य आहे ते चांगलं राहील आणि एकूणच आपल्या फॅमिलीचंसुद्धा आरोग्य छान राहील. हा विषय कसा वाटतोय तुम्हाला, हे व्हिडिओज कसे वाटत आहेत, तुमचे फीडबॅक नक्की कळवा आणि मुलांचं आरोग्य याविषयी तुमचे काही प्रश्न असतील तर ते सुद्धा कळवा. ते कव्हर करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. चिकूपिकूचा यूट्यूब चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you so much.